मित्रांनो, आजचं जे सावली मैदान आणि सगळ्यात महत्त्वाचं सर्वांना 26 जानेवारीच्या म्हणजे प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि माझ्याबरोबर तुम्ही बघताय अखंड महाराष्ट्रामध्ये बैलगाडा शर्यतीमध्ये जी एक चर्चा आहे त्या चर्चेमध्ये असणारी चर्चा कशी असू दे पण त्याच्यामध्ये असणारी व्यक्ती म्हणजे रणजित सर निंबाळकर. सर नमस्कार.
नमस्कार.
सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि देशसेवा करताय आणि त्याचबरोबर आज म्हणजे तुम्ही मैदानात पण असायला पाहिजे पण मन कुठेतरी अकॅडमीमध्ये वाटतंय कारण का.
नक्कीच.
आणि राहिली दुसरी गोष्ट, आजचं सावलीचं मैदान काय म्हणताय, आजचा दिवस तुमच्यासाठी कसा आहे?
सर्वप्रथम केतन मोरे यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक अंतकरणातून हार्दिक शुभेच्छा. आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातील पारंपरिक जुनं ऐतिहासिक खऱ्या अर्थाने बिनजोडचं हिंदकेसरी मैदान ज्या मैदानाला म्हटलं जातं असं देसाई गावचं मैदान, ज्या मैदानामध्ये खूप दिवसांची वर्षांची परंपरा या मैदानाला आहे आणि त्या ऐतिहासिक मैदानाचा आज साक्षीदार होण्यासाठी मी आज मुंबईला आलो आहे. याच्यापूर्वी दोनदा आलो होतो, ही बहुधा तिसरी वेळ आहे मुंबईला येण्याची आणि यावेळेस नक्कीच एक चांगल्या पद्धतीच्या शर्यतीचं आयोजन आहे. खऱ्या अर्थानं म्हात्रे साहेब यांनी आम्हाला इथं आमंत्रित केलं, यथोचित असा मान सन्मान दिला आणि पाहुणचार देखील त्यांनी आमचा सुंदर असा केला, त्याबद्दल मी त्यांचं देखील मनापासून आभार व्यक्त करतो.
सर, आता तुम्ही जो प्रश्न आता बोललात, जो मांडलात, माझी दुसरी किंवा तिसरी वेळ आहे, काय वाटतंय यावं सारखं सारखं?
नक्कीच बिनजोड म्हटलं की प्रत्येकाला आकर्षण असतं, कारण आपण घाटावरती 3 फेऱ्यांच्या शर्यती खेळतो आणि बिनजोडमध्ये कसं असतं की कमी वेळात शर्यत होते, म्हणजे एक फेऱ्यामध्ये आपली शर्यत होते, आपण आपल्या मार्गस्थ होत असतो आणि खऱ्या अर्थानं शर्यत खेळायची म्हटल्यानंतर बिनजोड हा असा खेळ आहे ज्या खेळामध्ये कमी वेळात जास्त गोष्टी साध्य करता येतात. त्याच्यामुळे मला असं वाटलं की दोन्ही वेळेस वाटलं की बिनजोड खेळावी. मागच्या वेळेस सर्जाची शर्यत काही होऊ शकली नव्हती, मात्र यावेळेस मी पूर्ण ताकदीनं आणि नियोजनानं चालू आहे, कारण मागच्या वेळेस मी काही लोकांवरती अवलंबून होतो, आता ते अवलंबित्व मी कमी केलंय आणि यावेळेस स्वतः नियोजन मीच केलंय आणि मीच करतोय.
बरोबर, येस, बरोबर बरोबर. सर, शेलूच्या अड्ड्यामध्ये जो अनुभव घेतला, खूप काही शिकलात, पण परंतु लोकांनी त्या महादेवाच्या नंदीला खूप डोक्यावर घेतलं, पण विषय होता रणजित निंबाळकर, काय म्हणताय त्याबद्दल?
नक्कीच नक्कीच शेलू अड्ड्यामध्ये काही गोष्टी अशा झाल्या की आपला पायरा बकासूरबर होता आणि सचिन शेठ घरत यांनी ती शर्यत जमवली होती आणि मग काही कारणास्तव बकासूरची शर्यत जी खाली गेली ती लवकर आलीच नाही आणि मग पर्यायानं आपल्याला जी दुसरी शर्यत आपली सर्जाची बिनजोड जमली होती ती नाईलाजास्तव रद्द करावी लागली. त्याचबरोबर शेलू मैदानावरती बकासूरचे मालक मोहिल शेठ धुमाळ यांनी सर्जाबरोबर बैल झुंपण्यास पण नकार दिला होता. काही त्यांचे वैयक्तिक कारणं असतील, त्यावेळेस पण परत नंतर ना सचिन शेठच्या सांगण्यावरून त्यांना बैल जुंपलाच, पण तो एक वादग्रस्त विषय होता. आणि त्याच्यानंतर मग काहीतरी अनुभव घेतला आणि ठरवलं की यावेळेस जर मुंबईला जायचं असेल तर स्वतःच नियोजन करून जायचं, स्वतःच पायरा करून जायचं आणि त्याच नियोजन करून कालच आलोय. आणि आता बघूया थोड्याच वेळात शर्यती होतील.
येस सर,
हार जीत या नाण्याच्या दोन बाजू आहेत बघा. आपण जर खेळायचं असेल तर टॉपवर खेळायचं, डरके आगे जीत आहे.
बरोबर
हारू जिंकू, जिंकलं तरी नाव आहे, हारलं तरी नाव आहे.
बरोबर. सर, बकासूर जो आपला प्रत्येकाच्या मनावर अधिराज्य करणारा जो महादेवाचा नंदी बकासूर, सारखं सारखं ट्रोल केलं जात आहे आणि त्याचबरोबर समर्थपणे उत्तर देण्याची ताकद रणजित निंबाळकरांकडे आहे, काय म्हणतो?
नक्कीच बकासूर हा माझा आवडता बैल आहे आणि आवडता बैल राहील, कारण या बैलामुळे मी या शर्यत क्षेत्रात आलो. पण मध्यंतरीच्या कालखंडामध्ये पुसेगाव मैदानानंतर ना मुख्यतः खऱ्या अर्थानं जो काही रोमन आणि जो दुसरा बैल होता चॉकलेट आणि शंकर आणि रोमन बरोबर होता चेतक, या चार बैलांवरती अन्याय झाला होता. सामना निकाल असताना सुद्धा पंच कमिटीकडून चुकीच्या पद्धतीनं बकासूरला निकाल देण्यात आला होता. त्याच्यानंतर मी माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्याच्या विरोधात आवाज सुद्धा उठवला होता आणि पुसेगाव यात्रा कमिटीनं नंतर आपली चूक लक्षात आली आणि तो निकाल रोमन आणि चॉकलेट किंवा शंकर या आणि चेतक जो बैल होता या बैलांना दिला. आणि खऱ्या अर्थानं तिथं मला एक भारी वाटलं की बाबा रायगावचं ते वासरू होतं, त्या चार बैलांना निकाल दिला. खऱ्या अर्थानं बरं वाटलं की बाबा पुसेगाव कमिटीनं आपलं कुठंतरी ऐकलं. त्याच्यानंतर बकासूर फॅन्सला असं वाटलं की रणजित सर बकासूरच्या विरोधात बोलले. अरे जो निकाल बकासूरचा नव्हताच, म्हणजे खेळामध्ये कसं असतं की कुठं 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 ना कुठं तरी स्पोर्ट्समन स्पिरिट असणं पाहिजे.
बरोबर,
मी नेहमी उदाहरण देतो की सचिन तेंडुलकर क्रिकेटचा त्याला खऱ्या अर्थ गॉड म्हटलं जातं.
बादशाह म्हटलं जातं.
का म्हटलं जातं तर तो कधी कधी अंपायरनं आऊट नाही दिला तरी तो स्वतः पवेलियनमध्ये जात होता. तर ती खिलाडी वृत्ती मला मोहिल शेटकडे दिसली नाही, कारण मोहिल शेटनं जर मान्य केलं असतं बाबा आपला निकाल नाही, दुसऱ्या दिवशी जर स्वतः मनानं मान्य केलं असतं की बाबा मला चुकून पंचांना निकाल दिलाय, चला तर ठीक आहे, मी हा निकाल मला नकोय, तो माघारी देतोय, तरी मी मोहिल शेटचं मोठेपण मानलं असतं.
बरोबर.
पण ते त्यांना दाखवलं नाही. नाईलाजास्तव मी मोहिल शेटच्या मामांना सुद्धा फोन केला होता की अशा अशा पद्धतीने तुम्हाला चुकीचा निकाल दिलाय, तुम्ही मीडियासमोर या आणि सांगा की हा मला चुकीचा निकाल दिलाय, नंतर तुम्ही त्या पद्धतीनं तो निकाल दुसऱ्याला द्यायला लावला, पण त्यांना मान्य केलं नाही. मग मी नाईलाजास्तव व्हिडिओ टाकला आणि सत्याची बाजू मांडली. पुसेगाव यात्रा कमिटीचं तर मी विशेष करून आभार मानतो की कारण त्यांनी या बैलांना न्याय दिला आणि खऱ्या अर्थानं जो काही आपला निर्णय चुकला होता तर तो माघारी घेतला.
सर, ह्या सगळ्या आता गोष्टी झाल्या, पण मध्यंतरी एक विषय आलेला, थेट कायदेशीर कारवाई करील, एक्झॅक्ट काय होती कायदेशीर कारवाई आणि काय झालं?
नक्कीच नक्कीच, कारण काय आहे की सोशल मीडियाच्या माध्यमातून बरेच लोक येत असतात, काही लोक फोन करतात. आता काय झालंय की माझा जो काही यूट्यूबचं जे माझं अकाउंट आहे त्याच्यावरती माझे पर्सनल नंबरसुद्धा आहेत, माझ्या अकॅडमीचे पण नंबर आहेत. मग माझ्या अकॅडमीच्या नंबरवरती माझ्या माझी जी बायको आहे तिचा सुद्धा नंबर आहे. मग त्या नंबरवरती फोन करून त्यांना चुकीच्या पद्धतीने बोलणं, मॅसेज करणं, अशा पद्धतीची कामं या काही सोशल मीडियाच्या माध्यमातून चालू होती. मग म्हणून मी सांगितलं होतं की तुम्ही वैचारिक वाद करा पण व्यक्तिगत टीका करू नका, माझ्या कुटुंबाला त्याचा त्रास देऊ नका.
करू नका,
कारण हा वैचारिक वाद जर कुठं ना कुठं तरी आपल्या कुटुंबाकडे जात असेल तर त्या कुटुंबाचा संरक्षण करता या नात्यानं मला काही ना काहीतरी पावलं उचलावीच लागतात. आणि मग शेवटी ज्यावेळेस आपल्या आत्मसन्मानाचा प्रश्न येतो, आपल्या कुटुंबाचा प्रश्न येतो, तिथं मग आपण आपली कायदेशीर बाजू कायदेशीर पद्धतीनंच कारवाई केली पाहिजे.
पावलं उचलणं गरजेचं.
कारण आपण अशी माणसं आहे की खऱ्या अर्थानं या शैक्षणिक क्षेत्रात आहोत, त्याच्यामुळे आपल्याला असं वाटत नाही की कुणाचं नुकसान व्हावं, पण पुढच्याला जर अक्कल नसेल तर त्याला आपण अक्कल शिकवावी लागते आणि त्याला सुद्धा शहाणपण द्यावं लागतं. त्याच्यासाठी मी बोललो होतो की कायदेशीर कारवाई करेल. त्याच्यानंतर मला वाटतं मला ट्रोल करणं बंदच झालं.
ओके. रणजित सर, अजून एक प्रश्न आहे. लोक मला आवर्जून विचारतात की हे प्रश्न सरांना विचारा म्हणून. रणजित निंबाळकर सर बैलगाडा क्षेत्रामध्ये आलं आणि बैलगाडा क्षेत्रातलं जे व्यक्तिमत्व आहे ते खूप चेंज झालं, काय बोलता त्याबद्दल?
नाही, बैलगाडा क्षेत्रात असा काही ठरवूनच आलो नाही की बाबा मला या क्षेत्रात यायचं आहे, की असा पारंपरिक वारसा आहे, खूपसा जुना वारसा आहे की माझ्या कोणाची अशी वडिलोपार्जित ही परंपरा आहे, असं काही नाही की मी तर माझ्या गावातनं येणारा पहिला व्यक्ती आहे की ज्याची बैलं आहेत पळणारी. त्याच्यामुळं काय नाही की या बकासूरमुळं आलो. या क्षेत्रात आल्यानंतर असं वाटलं की बाबा चला आपण पण आपले बैल घ्यावीत, बैल घेत गेलो, काही चांगली बैल मिळाली, मग सर्जा मिळाला, सुंदर मिळाला, हिरा मिळाला, पैकी एक बैलांमुळं या क्षेत्रात नाव होत गेलं आणि आज ते नाव आहे. आणि या क्षेत्रात आल्यानंतर असं वाटलं की बाबा काहीतरी आमूलाग्र बदल या क्षेत्रात घडावेत म्हणून करतोय. मुंबईत आल्यानंतर सुद्धा बरेच जण मला म्हणत होते की मथुरभर शर्यत करू नका, आता का करू नका तर त्यांचे काही वैयक्तिक वाद असतील, पण मला असं वाटतं की माझा बैलानं या महाराष्ट्रातल्या किंवा भारतातल्या जो बिनजोडचा सर्वात टॉपचा बैल आहे त्याच्यावर शर्यत करावी, म्हणजे मला असं वाटलं. बाकीचे जर करत नाही म्हणजे भिवून तुम्ही शर्यत करत नाही, जर इथल्या मुंबईमधल्या लोकांना जर शर्यत करायची होती मथुरभर, ती त्यांनी मथुरचा बॅनर पडल्यावर केलीच असते. राहुलभाई कधी नाही म्हटलं नसते की बाबा शर्यत करायची, पण मला वाटलं मी करू शकतो, मी केली, ती मी पकडली.
बरोबर, हां
बघा, हार माझा बैल आज हारू किंवा जिंकू, जिंकला तरी नाव होईल आणि हारलं तरी नाव होईल. म्हणजे काय की मी खेळ हा एक स्पोर्ट्समन स्पिरिटने खेळतो. शेवटी मला माझ्या दोन्ही बैलांवरती विश्वास आहे आणि माझी दोन्ही बैलं अशी आहेत, त्यांचा जर दिवस असेल तर ती कोणत्याही बैलाला हरवू शकतात. शेवटी हा खेळ आहे, जो बैल चांगला पळेल तो जिंकेल.
हॅलो, कोण?
सर, मी आता एक दोन शेवटचे प्रश्न घेतो. बैलांना घेऊन येणं, प्रवास करणं, त्याचबरोबर मी बघतोय तुमच्या बॅगा पाठी आहेत, म्हणजे मी असा मी म्हणजे बघतोय या सगळ्या गोष्टी, म्हणजे आपण आपला बैल आणि आपलं सगळे मित्रपरिवार ह्यांच्याबरोबर राहावं आणि त्याच्याचबरोबर जे येणारे मित्र आहेत, फॅन फॉलोइंग, त्यांना नाराज नाही करायचं मला.
नंतर करू का तुम्हाला फोन? मी जरा कामात आहे, बाहेर आलोय.
काय बोलता त्याबद्दल?
नक्कीच नक्कीच, तुमचा फॅन फॉलोअर्सचा पाठिंबा आहे, तुमचं आमच्यावर प्रेम आहे, या प्रेमापोटीच आम्ही इकडे येत असतो. कारण तुम्ही जर आम्हाला प्रेम दिलं नाही तर मग या क्षेत्राला काही म्हणजे अर्थ राहणार नाही. त्याचबरोबर काही आमचे मित्र सहकारी आहेत ज्यांच्यामुळे ही शर्यत क्षेत्र खऱ्या अर्थानं चालतं. म्हणजे मी नुसता मालक असून काम नाही, माझी मालकाची भूमिका असली तरी खऱ्या अर्थाने पडद्यामागचे जे सूत्रधार आहेत तर ते म्हणजे आमचे ड्रायव्हर असतील, विठ्ठल नाना असतील, त्याच्याबरोबर जी काही बैलासोबतची जी काही टीम आहे, जी अहोरात्र बैलाच्या म्हणजे सांभाळणीपासून, बैल रंगवण्यापासून, बैल धुण्यापासून, बैल मैदानात आणण्यापर्यंत, छकडीला झुपण्यापर्यंत, ते छकडी झाल्यानंतर ना परत गोठ्यावर सुरक्षित त्याला नेण्यापर्यंत जे काम करतात त्यांचं हे सगळ्यांचं यश आहे.
विठ्ठल नाना आज दिसेल का आपल्याला?
नक्कीच नक्कीच विठ्ठल नाना आलेले आहेत आणि दिसतील. दोन शर्यती आहेत आपल्या, पहिली शर्यत मथुरवरच होणार आहे आणि दुसरी शर्यत वरदान 50-50.
विठ्ठल नानांचा विषय बघायला गेलं तर हिंद केसरी सारखा किताब आहे त्यांच्याकडे. ते किती काय त्याच्याबद्दल मी बोलत नाही, पण सगळ्यात महत्त्वाचं ती व्यक्ती म्हणून जेव्हा गौतम भैया काकडेंच्या संपर्कात, भोई दादांच्या संपर्कात किंवा रणजित सर तुमच्या संपर्कात, जेव्हा या मोठ्या लोकांच्या संपर्कात असते, खूप ओढाताण असते आणि कोणाला शब्द द्यावा आणि कोणाला नाही असं होतं त्यांच्या मनामध्ये, तर काय एक्झॅक्ट ते जरा सांगा.
नक्कीच खऱ्या अर्थाने मित्र विठ्ठल नानांना म्हणतो की बैलगाडी क्षेत्रातला कृष्ण आहे, कारण चालक खूप महत्वाचा आहे. चालक खूप महत्वाचा आहे. नुसती बैल पळून चालत नाही, तेवढा चालक सुद्धा चतुर असावा लागतो. आणि तो जर चालक चतुर असेल आणि बैल तुमची पळणार असेल तर तुम्हाला विजयापासून कोणीच तुमचा विजय हिरावू शकत नाही. अशा पद्धतीचं नियोजन असतं. आणि विठ्ठल नानांचा अनुभव या क्षेत्रात खूप आहे. गेली 20 ते 30 वर्ष लोकांची वय नाहीत. आज या शर्यत क्षेत्रात जी काही लोक आहेत जे स्वतःला खूप मोठी तोफ समजतात, त्यांची जेवढी वय नाहीत तेवढी लोकांचे अनुभव आहेत आणि त्या अनुभव आपलं नाना पूर्ण पणास लावत असतात. अत्यंत प्रामाणिकपणे गाडी हाकत असतात आणि गाडी 100% विजयी कशी होईल याच्यासाठी सदैव प्रयत्नशील करत असतात. त्याच्यामुळं नानांवरती माझा विश्वास आहे आणि आमचं हे विश्वासाचं नातं, अतूट नातं असंच कायमस्वरूपी चालू आहे. आता हे नातं फक्त आमचं बैलगाडी शर्यतीपुरतं मर्यादित नाही राहिलं, तर आता आमचे कौटुंबिक संबंध सुद्धा जिव्हाळ्याचे होत चाललेले आहेत आणि नक्कीच हे संबंध आयुष्यभर टिकून राहावेत, पिढ्यानपिढ्या टिकून राहावेत याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
ओके, आता जाता जाता एक शेवटचा प्रश्न, जेवढे फॅन फॉलोअर जमलेत, जेवढे बैलप्रेमी आहेत, ते कुठल्याही बैलप्रेमीच्या रिलेटेड असू दे, एक बैलगाडा मालक म्हणून या महाराष्ट्राच्या जनतेला तुम्ही काय आव्हान कराल?
नक्कीच, कारण दोन शर्यतींचे अनुभव आहेत आणि ते अनुभव पाठीशी आहेत, म्हणूनच हा एक मैत्रीपूर्व सल्ला म्हणतोय, प्रेमाचा सल्ला म्हणतोय की शर्यत ही चांगल्या पद्धतीने बघा, कोणत्याही बैलाला अडथळा निर्माण होईल अशी वागणूक करू नका. कारण काय करतात लोक, बैलाला दगड मार, कुठं फड्या आडवा लाव, अशा पद्धतीची चुकीची कामं करतात. तर शर्यत जर तुम्ही चांगल्या मनानं पाहिली, पुढच्या बैल हा महादेवाचा नंदीचा अवतार आहे, त्या नंदीला अडथळा होईल, त्याला इजा होईल, त्याला जखमा होतील, अशा पद्धतीची कामं करू नका. शर्यत शांतपणाने पहा, आपल्याला सुद्धा त्रास होणार नाही, आपला सुद्धा जीव कशा पद्धतीने सुरक्षित राहील हे पहा. त्या बैलांना नीट पळू द्या, त्यांचा पळ तुम्ही पहा आणि मनसोक्त आनंद घ्या. आणि या प्रजासत्ताक दिनाच्या खऱ्या अर्थानं या सावली देसाई मैदानाचं जे काही आयोजन केलेलं आहे ते यशस्वीरित्या पूर्ण करण्यासाठी तुम्ही त्यांना मदत करा.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
धन्यवाद.